WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वारणा शिक्षण संकुलास राज्य शासनाकडून वारणा विद्यापीठ म्हणून मान्यता. शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणून नावलौकिक मिळवलेल्या वारणा विभाग शिक्षण मंडळास वारणा विद्यापीठ म्हणून राज्य शासनाने आज मंजुरी दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत आज निर्णय घेण्यात आला. अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. वारणा विद्यापीठ म्हणून मान्यता मिळाली याबाबतची माहिती समजताच वारणा परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी एकोणीसशे पन्नासच्या दशकात वारणा साखर कारखान्याच्या माध्यमातून वारणा समूहाची मुहूर्तमेढ रोवली आणि वारणा उद्योग व शिक्षण समूहाची आंतरराष्ट्रीय कीर्तीचा समूह म्हणून ओळख निर्माण झाली. वारणा शिक्षण मंडळात केजी पासून ते उच्च शिक्षणापर्यंतची सर्व शैक्षणिक सुविधा वारणा शिक्षक संकुलनात आहे. हे संकुल वारणा विद्यापीठ व्हावे यासाठी वारणेने हा प्रस्ताव यापूर्वीच सादर केला होता. उच्च व तंत्रशिक्षण खात्याच्या आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झाला. वारणा पंचक्रोशीतील सर्वसामान्य व छोट्या घटकांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वारणा शिक्षण समूहाची वाटचाल सुरू आहे. आता वारणा विद्यापीठास मान्यता मिळाल्याने शिक्षण क्षेत्रात नवी सुरुवात झाली आहे. या विद्यापीठाच्या माध्यमातून सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांना अपेक्षित नवा माणूस घडवण्याचा मूळ विचार विद्यापीठाच्या केंद्रस्थानी ठेवला आहे. असे असल्याचे वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही व्ही कारजींनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर विलास कारजिन्नी, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ, वारणानगर. आमचे चेअरमन सर आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे साहेबांचं मार्गदर्शनखाली आम्ही नुकताच क्लस्टर युनिव्हर्सिटी कन्सेप्टमध्ये राज्य शासनाला एक वारणा युनिव्हर्सिटी म्हणून प्रकल्प सादर केलं होतं. त्या युनिव्हर्सिटीमध्ये आपली जुनी संस्था यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय आणि Tatyasaheb Kore college of engineering and technology स्वायत्त, ह्याच्यासोबत तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी हे तिघी एकत्र येऊन हा वारणा युनिव्हर्सिटीसाठी आमची प्रपोजल आम्ही पाठवली होती. नुकताच त्याला राज्य शासनाची मंजुरी मिळालेली आहे आणि ह्या विद्यापीठात ज्या ज्या सवलत शिवाजी विद्यापीठाला आहे किंवा मुंबई विद्यापीठाला आहे, तो सगळी सवलत तंतोतंत इथं विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळणार आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या विद्यापीठ एक पहिल्यांदा स्टेट पब्लिक युनिव्हर्सिटी म्हणून शासनाची मंजुरी मिळालेली आहे. धन्यवाद.
वारणा विद्यापीठास मंजुरी मिळाल्याची माहिती समजताच आमदार विनय कोरे यांच्या अभिनंदनासह वारणा परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वारणा न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.